आज मी ना तुमच्यासोबत भोपळ्याच्या तिखट पुऱ्यांची रेसिपी शेअर करणार आहे, ज्या अजिबात तेलकट होत नाहीत आणि दोन तीन दिवस आरामात टिकतात. कुठे प्रवासाला वगैरे जाणार असेल तर तुम्ही हे पुऱ्या बनवून नेऊ शकता, खूप छान लागतात, एकदम खुसखुशीत. बघू शकता अजिबात तेलकट नाहीत आणि चवीला तर एकदम भारी लागतात. तर एकदा या पद्धतीने बनवून बघा, तुम्हालाही खूप आवडतील. आपण भोपळ्याचे gharge बनवतो गोड, पण त्याच्यापेक्षा जर हे तिखट पुऱ्या बनवलात ना तर खरंच उत्तम लागतात ह्या चवीला. आणि बघू शकता की ते टम्म अशा फुगलेल्या या पुऱ्या होतात. आणि प्रवासाला वगैरे गेलो असेल तर आपल्याला काय होतं, काहीतरी दोन तीन दिवस टिकणारं काहीतरी घेऊन जायचं असेल तर त्यावेळेस या पुऱ्या तुम्ही नेऊ शकता. तर यासाठी आपल्याला काय लागणार आहे, भोपळा. तर इथे मी लाल कलरचा पाव किलो भोपळा घेतलेला आहे. भोपळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, त्याचं साल जे आहे आपण काढलेला नाही आहे. तर आपण सालासहितच याला काय करणार आहोत, कुकरमध्ये घालणार आहोत. तर कुकरमध्ये घातल्यानंतर यामध्ये घालूया पाणी आणि फक्त भोपळ्याचा खालचा थोडासा भाग बुडेल एवढंच पाणी घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही. आणि याला आपल्याला तीन ते चार शिट्या करून घ्यायच्या, म्हणजे भोपळा चांगला व्यवस्थित शिजेल आणि साल इझिली निघ निघेल. कारण भोपळ्याचे साल जे असतं ना कडक असतं, काढायला प्रॉब्लेम होतो. तर आता मी तुम्हाला दाखवते, भोपळा मस्त सॉफ्ट झालेला आहे आणि याची जी साल आहे ना पटकन निघतं. एखादा चमचा किंवा सुरीच्या साहाय्याने तुम्ही काढू शकता. कधी कधी जेव्हा आपण पहिला कच्चं काढायला जातो ना तो साल हे खूप कडक असतं, सुरी वगैरे ना हातावरती येण्याचे चान्सेस असतात, खूप भीती वाटते काढताना. त्यामुळे मग आपण हे असं डा भोपळ्याचं साल काढून घेतलं तर पटकन होईल आपलं काम, बघू शकता. आणि ह्याला थोडं कुस्करून घेऊया. तर भोपळा आपला कुस्करून झालेला आहे, बघू शकता. आता काय करायचं, याला ठेवूया साईडला आणि आपल्याला एक चटणी बनवायची आहे. त्यासाठी लागणार आहे इथे आलं, एक इंच आल्याचे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. सात आठ लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या, मोठ्या आहेत त्यामुळे सात आठ घेतल्या आहेत. आणि तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. आता तुम्हाला तिखट किती हवं आहे त्यानुसार ना तुम्ही हिरव्या मिरच्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता हे एका मिक्सर जारमध्ये घालून घेऊया. तर मिरच्या मी तोडून घालते, त्यामुळे मी याचे छोटे तुकडे करून घेते, म्हणजे काय होईल वाटायला सोपं पडेल हो, दुसरं काही नाही. आणि जे आपण भोपळा कुस्करून ठेवला होता ना तो यामध्ये घालून घेऊया, म्हणजे एकदम स्मूथ पेस्ट तयार होईल आणि आपल्याला याला चाळायची वगैरे काही गरज नाही आहे. त्यामुळे असं मिक्सरमध्ये घालून घ्यायचं, कारण यामध्ये ना गुठळ्या राहिल्या नाही पाहिजेत त्यामुळे. आणि आता थोडंसं पाणी घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही, थोडंसं पाणी घालून एकदम बारीक आपण याला वाटून घेऊया. तर होऊ शकतं एकदम बारीक वाटून घेतलं आहे, त्यामुळे काय होतं आलं लसूण मिरची चांगली वाटली जाते. आता परात घेतली आहे, त्यामध्ये घेते मी दोन कप गव्हाचं पीठ, रेग्युलर जे आपलं चपात्यांचं पीठ असतं ना तेच घेतलेलं आहे. आणि गव्हाच्या पिठामुळे काय होतं, एक तर पुऱ्या चवीला खूप छान लागतात, पौष्टिक होतात. आणि पुऱ्या आपल्या खुसखुशीत होण्यासाठी इथे मी पाव कप एवढं घालते तांदळाचं पीठ.
आणि दोन चमचे आपण यामध्ये घालणार आहोत बेसन. बेसनमुळे चवही खूप छान येते आणि खुसखुशीतपणाही येतो. आणि आता पुऱ्या आपल्या तेलकट होऊ नये त्यासाठी आपण यामध्ये अजून एक साहित्य ॲड करणार आहोत, ते म्हणजे काय असेल विचार करा. तर घालणार आहोत आपण दोन चमचे यामध्ये रवा. तो बारीक रवा असतो ना तो घेतलेला आहे, दोन चमचे घालायचे. यामुळे आपल्या ज्या पुऱ्या आहेत ना तेलकट होत नाहीत, सॉफ्ट आणि खुसखुशीत होतात. त्यामुळे रवा नक्की घाला. आणि आता घालूया चवीनुसार मीठ. आणि आता हे सर्व साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. साहित्यही खूप कमी लागतं आणि झटपट तयार होणाऱ्या ह्या पुऱ्या आहेत. आणि जी पेस्ट आपण बनवून ठेवली होती सर्व आलं लसूण भोपळ्याची ती सर्व घालून घ्यायची आहे. त्यामुळे ना भोपळा असं लालसर भोपळा वापरलात ना तर चवीलाही छान असतो आणि पुऱ्यांना कलरही खूप छान येतो. पिवळा जो भोपळा असतो ना त्याला एवढी टेस्ट नसते, त्यामुळे आपण हा लाल भोपळा वापरलेला आहे. आता आधी काय करायचं आपल्याला, ही जी भोपळ्याची पेस्ट आहे त्यामध्ये ते पीठ मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर लागेल तसं पाणी घालून मळू शकता. आता इथे तुम्हाला जास्त प्रमाणात भोपळा आवडत असेल तर पाव पाव किलोऐवजी अर्धा किलोही तुम्ही वापरू शकता. पण हे जे प्रमाण मी तुम्हाला सांगितलं आहे ते एकदम परफेक्ट आहे. व्यवस्थित भोपळ्याचे ज्या पुऱ्या तिखट तयार होतात. आता हे सर्व मिश्रण जे आहे पिठामध्ये व्यवस्थित मिक्स केल्यानंतर मिक्सर जारमध्ये थोडंसं पाणी घालून घेते, ते घालून घेऊया. सर्व पाणी मी इथे घालून घेतलेलं आहे आणि आता जसं लागेल तसं थोडंसं कोमट पाणी घालून हे आपण पीठ मळून घेणार आहोत. थोडं कोमट करून घेतल्यामुळे काय होतं, पीठ चांगलं मुरलं जातं, व्यवस्थित भिजलं जातं. तर थोडंसं कोमट घ्यायचं, जास्त गरम घ्यायचं नाही आपल्याला, थोडं हलकं कोमट घ्यायचं. किंवा भोपळा उकडवताना आपण जे पाणी ठेवलं होतं ना तेही वापरला तरी चालेल. तर थोडं थोडंसं पाणी घालून हे पीठ मी मळून घेते. बघू शकता व्यवस्थित घट्टसर आपल्याला मळायचं आहे, जास्त पातळ पीठ ठेवायचं नाही आहे, लक्षात ठेवा. पातळ पीठ ठेवल्यामुळे काय होतं, एक तर पुऱ्या तेलकट होतात आणि दुसरं म्हणजे फुलत नाहीत. त्यामुळे आपल्याला घट्टसर असं हे पीठ मळून घ्यायचं. बघू शकता किती घट्ट पीठ मळलेलं आहे. आता थोडं थोडंसं तेल लावून आपण परत हे पीठ मळून घेऊया. एक दोन तीन मिनटं ना पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. म्हणजे जेवढं चांगलं पीठ मळाल ना तेवढ्याच पुऱ्या छान फुलतात, टम्म अशा फुगलेल्या होतात. त्यामुळे पीठ मळणं खूप गरजेचं आहे. चपाती किंवा पोळी म्हणा जी बनवतो आपण त्यावेळेस ते पीठ व्यवस्थित मळलं गेलं ना तर पुऱ्या खूप पोळ्या सॉफ्ट होतात. त्यामुळे व्यवस्थित मळायचं आहे. बघू शकता किती घट्टसर असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला थोडा वेळ झाकून असंच ठेवायचं आहे, म्हणजे काय होईल, व्यवस्थित मुरलं जाईल आणि आपल्या पुऱ्या ज्या आहेत तेलकट होणार नाही, टम्म फुगलेल्या होतील. कमीत कमी अर्धा तास तरी हे पीठ आपण असंच ठेवून देऊया साईडला.
तर अर्धा तासानंतर तुम्ही बघू शकता पीठ चांगलं मुरलं गेलेलं आहे आणि थोडं हलकंसं सॉफ्ट झालं आहे. त्यामुळे काय होतं, जर सुरुवातीलाच तुम्ही पातळ ठेवलात ना तर मग पीठ थोडा वेळ मुरत ठेवलं ना की थोडं अजून पातळ होतं, त्यामुळे घट्ट मळायचं, थोडं सॉफ्ट नंतर ते होतं आपोआप. आता छोटे छोटे बॉल असे बनवून घ्यायचे म्हणजे आपल्याला पुऱ्या लाटायला सोपं पडतं. एक छोटा लिंबू असतो ना त्याच्या एवढा मी गोळा घेतलेला आहे, किंवा तुम्ही एक डायरेक्ट मोठा गोळा घेऊनही पीठ पुऱ्या लाटू शकता. पण आपल्याला इथे ना पीठ सुकं पीठ लावायचं नाही, त्यामुळे मी छोटे छोटे गोळे बनवून घेते. एक गोळा घेतलेला आहे, थोडं हाताने हलकासा दाबून त्यावरती मी इथे लावते तीळ. आता तिळाऐवजी तुम्ही खसखशी लावू, खसखस असते ना तीही लावू शकता, तुमच्यावरती आहे ते. तर इथे मी थोडेसे तीळ लावून घेते आणि आता याला तेल पीठ काहीही न लावता हलक्या हाताने आपण ही लाटून घेणार आहोत. एक समान पोळीला पुरी जी आहे लाटून घ्यायची आणि पुरी लक्षात ठेवा जास्त पातळही लाटायची नाही आहे, मध्यम अशी लाटायची. जर पातळ लाटलात ना तर पुऱ्या फुगत नाहीत आणि कडक होतात, त्यामुळे इतपत अशी मध्यम अशी पोळी पुरी लाटून घ्यायची आहे. आणि आता तिळी बघू शकता लाटताना लावल्यामुळे काय होतं व्यवस्थित चिकटले जातात. आता पुऱ्या आपले एकसमान होण्यासाठी ना मी इथे एक वाटी घेतलेली आहे, त्याने आपण कट करून घेऊया, म्हणजे एक समान पुऱ्या तयार होतील, छोटी मोठी होणार नाही. साईडचं काढून घेतलं नाही, बघू शकता इतपत अशी जाडीची आपण ही पुरी लाटून घेतलेली आहे. जास्त जाडही नाही जास्त पातळही नाही, अशाच आपण पटापट सर्व पुऱ्या बनवून घ्यायचे. एकदम सोपं आहे. वर हाताने थोडंसं प्रेस करून वरती थोडेसे तीळ लावून घ्यायचे आणि तीळ थोडेसे हाताने दाबून घ्यायचे म्हणजे व्यवस्थित चिकटतात. आणि पटापट आपण ह्या पुऱ्या लाटून घेऊया. मोठी पुरी लाटायला गेलं ना आता पोळी तर मग सुकं पीठ लावावं लागेल, त्यामुळे आपण सुकं पीठ न लावता आपण अशी छोटी छोटी पुऱ्या ज्या आहेत लाटून घेणार आहोत. तर बघा मस्त असे तीळ चिकटलेले आहेत, खसखस सांगितल्याप्रमाणेही तुम्ही लावू शकता. आणि एक समानसाठी आपण ह्या पुऱ्या कट करून घेणार आहोत. तर या पद्धतीने मी सर्व ज्या पुऱ्या लाटून घेते आणि झटपट आपण तळायला घेऊया. तर बघितलात किती सोपं आहे बनवायला. तर थोड्या पुऱ्या मी लाटून घेतलेल्या आहेत. आता तेलही चांगलं गरम पाहिजे, लक्षात ठेवा. कढईमध्ये तेल चांगलं गरम करून घ्यायचं, कमी ते क गरम असेल ना तर काय होतं पुऱ्या चांगल्या शेकल्या जात नाही, तळल्या जात नाहीत आणि मग तेल शोषून घेतात आणि तेलकट होतात आणि व्यवस्थित फुगत येत नाही. त्यामुळे तेल चांगलं तापलेलं पाहिजे आणि तापलेलं मस्त तेलामध्ये आपण ह्या पुऱ्या मीडियम गॅसवरती तळून घ्यायच्या आहेत. आधी याला सुरुवातीला अजिबात टच करायचे नाही. पुऱ्या टाकल्यानंतर जशा त्या फुलायला लागतात ना तशा त्या आपोआप वरती येतात, त्यामुळे जोपर्यंत त्या आपोआप वरती येत नाही तोपर्यंत आपण त्याला टच करायचं नाही. बघू शकता जशा फुगायला लागल्या आपोआप वरती येतात.
आता एका साईडने पलटून आपण जे तीळ लावले त्या साईडने तळायला घेऊ ठेवूया आणि मस्त सोनेरी कलर येईपर्यंत तळून घ्यायच्या पुऱ्या. यामुळे आतपर्यंत व्यवस्थित तळल्या जातात आणि जास्त दिवस टिकतात पुऱ्या. एकदम जास्त गॅस फास्ट ठेवून तळायच्या नाहीत, म्हणजे काय होईल, व्यवस्थित तळल्या जाणार नाहीत आणि पुऱ्या मग लवकर खराब होतील. तर दोन तीन दिवस टिकवायच्या असतील तर पुऱ्या चांगल्या मीडियम गॅसवरती तळून घ्या. पाहू शकता तेलात टाकताच कशा टम्म फुगलेल्या आहेत. या पुऱ्या काढून घेऊया आणि अजिबात तेलकट होत नाहीत. तर प्लेटमध्ये काढून ठेवूया आणि दुसऱ्या पुऱ्या दाखवते मी. बघू शकता तेलामध्ये जशा आपण टाकतो ना तशा त्या खाली बसतात आणि जशा फुगायला लागतात तशा त्या आपोआप वरती येतात. त्यामुळे त्याला अजिबात झाऱ्याने वगैरे टच करायचं नाही, जर आपोआप फुलून वरती येऊ द्या. बघू शकता आपोआप वरती येतात आणि हळूहळू त्या फुलायला लागतात.
बाबू.
मस्त दिसतात बघा, खूप छान अशा टम्म फुगलेल्या आहेत. दोन्ही साईडने चांगल्या अशा खरपूस अशा आपण ह्या पुऱ्या तळून घेऊया
वतले पाणी.
आणि खरंच चवीला खूप भारी लागतात. तर एकदा नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला या रेसिपी कशा वाटल्या. अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर ह्या आपल्या तयार झालेल्या आहेत बिना तेलकट टम्म फुगलेल्या अशा भोपळ्याच्या तिखट पुऱ्या. या चवीला खूप भारी लागतात. तर नक्की बनवा आणि आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा. चहाबरोबर खायच्या असतील तरी खूप छान लागतात. गरम गरम चहा आणि या गरम गरम पुऱ्या एकदम अप्रतिम लागतात. तर एकदम नक्की बनवा आणि मला सांगायला विसरू नका तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि बघू शकता अजिबात तेलकट नाहीत आणि किती टम्म अशा फुगलेल्या आहेत आणि जास्त वेळ अशाच फुगलेल्या राहतात. त्यामुळे तुम्ही घरी कोणी पाहुणे वगैरे येणार असेल तर नाश्त्याला तुम्हाला काय बनवायचं असेल, जर भोपळा असेल तर या पुऱ्या तुम्ही नक्की बनवून देऊ शकता.